लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाची जोरदार तयारी सुरू असून वाहनांच्या तपासणीसाठी विशेष पथकं नेमण्यात आली आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने नेमलेली सेहेचाळीस भरारी पथके व जिल्ह्याच्या सीमेवर नेमलेली बावन्न पथके जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू करतील. मतदान केंद्रे, संवेदनशील केंद्रे निश्चित झाली असून निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासकीय तयारी पूर्ण झाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे नांदणी, मरवडे, वाघदरी येथे सीमा तपासणी नाके तयार केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील प्रत्येक मद्य विक्री दुकानांमध्ये किती विक्री झाली याची माहिती घेतली जाणार आहे. तसेच येणाऱ्या संशयास्पद वाहनांची तपासणी केली जाणार असून ढाबे, हॉटेल्सवर छापेमारी होणार आहे. अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर देखील कडक कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने सहा पथके व एक विशेष पथक नेमले असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली.